हा नमस्कार मोहिल शेठ.
नमस्कार.
अ, काय झालं नक्की, काय प्रकार झाला?
आहे थोडं जरा अपघात झालता.
हम्म हम्म हम्म.
आता झाला नाही नीट आहे.
होय, कुठं ते पायाला लागलेलं का?
हो, पुढल्या गुडघ्याला आणि मागच्या गुडघ्याला लागला होता.
होय, त्याला काय इलाज वगैरे केला का?
हो, औषध लावले, डॉक्टर पण आलते.
होय का? डॉक्टरांनी काय सांगितलं, किती दिवसात बरा होईल काय?
होईल लवकरच बोलले.
हो ना.
हो,
किती दिवसात दिसेल बकासुर आपल्याला पळताना परत?
लवकरच दिसेल ना आता.
होय.
तर उद्या परवा कळेल आपल्याला किती लंगतोय का नाही लंगतोय.
बरं बरं. लय लोकांचा कॉल कॉल आला असतील तुम्हाला?
हा. हो, कॉल येतात आहे, पण कॉल काय रिसिव्ह करता येत नाही.
हम्म हम्म हम्म. नाही, बैलगाडीचे जेवढे बकासुर फॅन आहेत फॅन्स आहेत, मलाही कॉल एवढे झाले की नाही बकासुरला काय होऊ शकत नाही, एवढ्या लोकांची दुवा आहे ना, म्हणजे काही विषयच नाही तुम्हाला सांग.
हो, नाही त्यांना पण कळवण्यात येत आहे.
काय हम्म.
बकासुर नीट आहे आता.
नीट आहे ना? चालेल चालेल, घ्या काळजी बकासुरची घ्या.
हो.
ओके.
हो हो, लवकरच होईल, लवकरच.